श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मार्गशीर्ष महिना आता उद्यापासून चालू होतोय. तर हा पवित्र महिना यंदा 21 नोव्हेंबर 2025 ते 20 डिसेंबर 2025 पर्यंत मार्गशीर्ष महिना आलेला आहे. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढ्याच पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची उपासना करणं, भगवान विष्णूंची सेवा करणं, दान धर्म करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं. या मार्गशीर्ष महिन्यातही सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. आता भले तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही गोष्टींचं पालन करणं आपल्या घरात महत्त्वाचं आहे. तर ते कोणतं, तर त्या कोणत्या चुका आहेत, तर ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर सगळ्या महिलांचा जिव्हाळ्याचा क्षण. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये सगळ्या स्त्रियांचा उपवास जवळजवळ असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये असे बरेच जण असतात की उपवास करत नाहीत. ठीक आहे, ज्यांना जमतं त्यांनी नक्की आवर्जून करावा. तर बरेच जण म्हणजे त्यात वृद्ध असतील महिला किंवा जे आजारी पेशंट्स लोक आहेत किंवा प्रेग्नेंट महिला आहेत, त्यांनी नाही केला तरी चालेल. श्रद्धा असणं अतिशय महत्त्वाचं. यावर्षी 4 गुरुवार आलेले आहेत. चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला आहे आणि पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला म्हणजे उद्या आहे. तर 18 डिसेंबरलाच आपल्याला या व्रताची सांगता करायची आहे, व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर व्रताचं उद्यापन करताना आपण कोणतं पालन करायचं आहे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये आज समजलं जाईल. बऱ्याच घरात मार्गशीर्ष गुरुवार नाही केले जात, पण भले तुम्ही गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण काही ज्या चुका आहेत त्या करायच्या नाहीत, आवर्जून आपण पाळायच्या आहेत. आधी ज्या पद्धतीने श्रावण महिन्यातही काही नियम अटी असतात त्याचं पालन आपण करत होतो आणि करत आहे. काही ठिकाणी आहे अजूनही मार्गशीर्ष महिना खूप पावित्र्य जपलं जातं, लोक त्याचं पालन करतात, पण काही ठिकाणी करत नाहीत. गुरुवार म्हटलं तर आपण उद्यापन किंवा सेवा, माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उपासना करत असतो, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेही करणं महत्त्वाचं आहे. शक्य असेल तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये मांसाहार करायचं नाही. कृपया करून सगळ्या महिलांना ही विनंती आहे की घरात मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या.
पहिल्या 5 ते 6 दिवसांमध्ये तर आपण मल्हारी षडरात्र म्हणजे उत्सव चंपाष्टमी आजपर्यंत केलेला आहे. आपल्याला मांसाहार करायचाच नाही आहे, तर लगेच आता आपण पारायण करणार आहोत. त्यामुळं आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. थोडक्यात बघायला गेलं तर या पंधरवडा असाच निघून जातो आहे, त्यामुळं या दिवसात तर मांसाहार करणारच नाही आणि मार्गशीर्ष अगदी मग 15 दिवस उरतात तेही निघून जातील, एक महिना असाच निघून जाईल. तर त्यामुळे सर्वांनी पाळण्याचा सर्रास प्रयत्न करा. मांसाहार जे इवन ज्यांना शक्य होत नाही, ज्यांना करायचंच आहे मांसाहार, त्यांनी शक्यतो बाहेर जाऊन करावं, घरी बनवू नये. पण ज्या स्त्रिया उपवास करतात त्यांनी तरी शक्यतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार करू नये, तर मांसाहार वर्ज्य करावं. आणि गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये सुद्धा अजिबात करायचं नाही. मग नंतरचे 15 दिवस पाळले तर काय बिघडतं, शक्य असेल तर आवर्जून घरात मांसाहार करू नका. पण अडचण येते असे तर मग ज्यांना खायचंच आहे तर त्यांनी बाहेर जाऊन करा नक्की, पण घरी बनवू नका. तर समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. उत्तम प्रकारे सांगितलेले सेवा तुम्ही चालूच ठेवा, मध्ये सोडू नका. तर आता घरचे म्हणतील की असं नाही, घरात तू नको खाऊ, आमच्यासाठी बनव, पण त्याच्यासाठी मग आणखीन पूर्ण सगळं साफसफाई रोजच्या रोज ते सगळं सर्व येतं त्याच्यामध्ये, मग स्त्रियांना खूपच काम वाढतं. त्यापेक्षा पुरुषांनी बाहेर जाऊन खाल्लेलं ठीक राहील. तर चला तर आता गुरुचरित्राचं पारायण झालं आहे, मग आता आम्ही खाऊ नाही शकत असं काही नाही आहे. नंतर खा तुम्ही जेवढं पाहिजे तेवढं. तुमचा जो बिझनेस असेल की ताई आमच्याकडे म्हणजे आम्ही मेस चालवतो, तो आम्हाला करावं लागतं, द्यावं लागतं मुलांना, असा पण काहींचा प्रश्न आहे. तर त्यांच्यासाठी आता तो उद्योगधंदा आणि त्यांचा व्यवसाय आहे, त्यामुळं त्यांची रोजीरोटी आहे ती, त्यामुळं त्यांनी असं केलं घरात आणि दिलं मुलांना तर ते चालू शकतं. आता काही त्याला पर्याय नाही, कारण तिथे काम आणि व्यवसाय धंदा आहे, त्यामुळे ते करावंच लागणार आहे. बरं, आपण बदलू शकत नाही ते, तर तुम्ही करू शकता, पण तुमच्या घरात तुम्ही खात नाही ना, हे महत्त्वाचं आहे. जर समजा अशा पण अडचणी आहेत काही जणांना की घरी बनवून द्यायचं आहे घरातल्या लोकांना इतर, तरीही देऊ शकतो. फक्त मग साफसफाई व्यवस्थित क्लीन करून घ्या, जेणेकरून ते अन्न परत आपण खाणार आहोत. तर महत्त्वाचा महिना हा मुद्दा आणि मांडलेला आहे. मार्गशीर्ष म्हटलं की म्हणतात तेवढेच लग्नकार्यसुद्धा आहेत. तर आता ह्या लग्नकार्यात जर तुम्ही जाणार असेल किंवा जर तुम्हाला बाहेर जायची वेळ आली असेल तर ताई कसं वर्ज्य करावं. जर तुमची कुठली सेवा चालू असेल तर, म्हणजे संकल्पयुक्त सेवा चालू असेल तर अर्थात तुम्ही बाहेर जायचं नाही, दुसऱ्यांकडे खायचं नाही आणि माहेरचं खाऊ शकत नाही किंवा बाहेर कोणत्याही ठिकाणी पर ठिकाणी जाऊन काय खायचं नसतं पारायणामध्ये, तर मग काय करायचं. पण हे माहेरचं घर हे लेकीचंच असतं, पण लग्नानंतर परकं होतं असं म्हणतात. परंतु ज्या आईबापानं आपल्याला खाऊ घातलेलं आहे, लहानाचं मोठं केलेलं आहे, त्या घरचं खाऊ शकतो. तर खाण्याचा म्हणजे काही एवढा काही इश्यू नाही आहे, फक्त संकल्प करून आता जर तशी वेळ आली तर जाऊन ते खाल्लं तरी चालेल, काही मनात शंका आणायची नाही. हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये जसं आपण व्रतवैकल्य करत असतो ना, त्याच पद्धतीने आपल्या घरातही आपल्या घरातलं वातावरण तेवढं चांगलं शुद्ध असणं आणि प्रसन्न असणं, माता लक्ष्मीची सेवा मनोभावे करणे हेच महत्त्वाचं असतं. गुरुची सेवा कराव्या आणि काय माझ्याकडून जरा इथे गडबड होत आहे या व्हिडिओमध्ये सांगताना, पण ह्या साहजिक गोष्टी आहेत ज्या महिलांच्या मनामध्ये शंका असतात त्या मी तुमच्यासमोर मांडत आहे आज. मग मी पारायण केलेलं आहे, मी बाहेर जाऊ शकत नाही, मी बाहेरचं खाऊ शकत नाही, म्हणजे अतिशय अटीतटी असं जास्त लोकांनी मांडलेले आहेत. खरंच असं काय असतं तर म्हणजे अडचणी आल्या असत्या, पण खरंच तुम्ही मनोभावे करा कोणतीही गोष्ट, कोणतीही अडचण येणार नाही असं माझं वैयक्तिक तरी मत आहे. कोणतीही गोष्ट मनापासून केली गेली तर त्याला पर्याय असतोच आणि असंच करा तसंच करा असं नसतं, हे आपल्या मांडण्यावर पण अवलंबून आहे. देवाची सेवा प्रॉपर केली आणि मनातून मनोभावे केली तर कोणीही काहीही म्हटलं तरी त्याचा आपल्यावर काही फरक पडू द्यायचा नाही. उत्तर देण्यापेक्षा आपण काय करतो आपल्या कृतीतून दाखवून द्यायचं. तुमचं काम आहे सेवा करणं, चांगलं करणं, कारण प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठीच करत असते. आपल्या घरातील व्यक्ती, मुलं बाळं, पती सर्वांची प्रगती व्हावी, घरात सुख समृद्धी वाढावी यासाठीच सगळं आपण करत असतो. तर त्यामुळे मनात कोणतीही शंका आणायची नाही. वेळ आली तर आपण बाहेर जाऊ शकतो, त्यासाठीच ती करत असतोय आपण सगळं. महत्त्वाचं आहे. दुसरं असं आता की गुरुवार आहेत ताई, मग गुरुवारी आम्ही केस धुवू शकतो का? कारण मार्गशीर्ष महिन्याची गुरुवार आहे आणि बऱ्याच वेळा असं म्हणतात की आणि बऱ्याच महिला गुरुवारी केस धुवत नाहीत. तर आता ताई बुधवारी, आता बऱ्याच वेळा अशा पण कमेंट्स येतात की ताई बुधवारी आम्ही मांसाहार खातो आणि गुरुवारी केस धुतो, तर आता केस धुतल्यावर शरीरातला मांसाहार जाणार आहे का? म्हणून सांगते मांसाहार वर्ज्य करावा. पण कधी कधी काही कारणामुळे आपल्या सांसारिक अडचणींमुळे आपल्याला गुरुवारी केस धुवायचे असतात.
बरं, ज्यांना असे काही शंका येत असतील त्यांना एकच सांगणं आहे, कोणत्या दिवशी केस धुवायचे कोणत्या दिवशी नाही धुवायचे यापेक्षा आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे उपवास करत आहोत, त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी केस धुवायला काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण उपवास करणार आहोत तर त्या दिवशी स्वच्छ होणं आणि स्वच्छ कपडे परिधान करणं ही प्रत्येक गोष्ट आलीच ना. त्या दिवशी केस धुवायचे का नाही धुवायचे? हां, केस धुवावेत, नक्की धुवावेत. घराची स्वच्छता आपण करतो रोज, होय की नाही? मग तर असा मग रोज केस धुतो का? नाही ना. आज मार्गशीर्ष गुरुवार आहे, मग गुरुवारी केस धुतलेच पाहिजेत. मग काही जण धुत नाहीत, त्यांचा प्रॉब्लेम आहे. आता गुरुवारी लादी पुसू नये असं पण म्हणतात, पण आता आपण घर स्वच्छ करणार, एवढं सगळं व्यवस्थित आवरणार आणि लादी पुसायची नाही, हे काय बरोबर आहे का? रोज पुसतो आणि आज नाही पुसायची, आज मार्गशीर्ष गुरुवार आहे. अरे आज तर मार्गशीर्ष गुरुवार आहे, मग आज तर पुसलीच पाहिजे ना. मग त्याशिवाय प्रसन्न कसं वाटणार? बाकी सगळं करणार आणि मग ते असं खराब खराब ठेवणार आहे का आपण? नाही ना ठेवू शकत. मग त्या दिवशी पण पुसणारच ना. मग हळद टाका पाण्यामध्ये, मीठ टाका आणि फरशी पुसून घ्या स्वच्छ. अगदी घर प्रसन्न वाटतं, त्याशिवाय स्वच्छ होत नाही. घर झाडू हे मारणारच आपण, साफसफाई करायची नाही असं नाही तसं नाही, काही नाही मनात आणायचं. तर आपण घराची स्वच्छता करणं महत्त्वाचं. आपल्याला घरातले साफसफाई, कुठं जाळ्या लागल्यात काय, हे सगळं साफ करणं महत्त्वाचं. ते मनात कोणती शंका आणायचं नाही, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. तर बाकीच्यांनी काहीही म्हणू, तर आपण मनोभावे करतोय ना, तर आपल्याला जे करायचं आहे ते मनातून करायचं, म्हणजे प्रत्येक गोष्ट साध्य होते. माझ्या होतात, तुमच्याही होतील. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर हे पाळायचं का ते पाळायचं, तुम्हाला काही शंकांचं निरसन इथं झालं असेल माझ्या मते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही इथून पुढे जाऊ नका. Thanks for my watching videos. Bye bye.